हॅलो मित्रांनो, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल. मित्रांनो, वाट पाहून पाहून दमली नवऱ्याची, तरी अजून दुपारचे आता 2 वाजून 10 मिनटं झालेत. एकलाच फोन केला होता मी का जेवायला या, कारण मी म्हटलं आज संग जीव जाऊ दे. तर अजून 1 वाजून गेलेत. 1 वाजून कधीच गेले, एकलाच मी फोन केला होता आणि आता 2:10 झालेत. तर मी वैतागून आता स्वतःच जेवायला घेतले. तर तुम्ही पाहू शकता इथे जेवायला काय काय आहे. हा आहे भात, ही आहे चपाती आणि ही आहे डाळ. आणि ही तुम्हाला काय दिसते बरं सांगा बरं, हे काय आहे? तर हे रायता आहे. आपल्या इकडं असं बनत नाही, पण माझ्या नवऱ्याने हे बनवलं आहे रायता सकाळी. तर तुम्हाला तर माहीत आहे माझ्याकडे डबे आहेत, म्हणून डब्याला आज रायताच दिला होता, कारण ते तिकडचेच लोक जास्त असं दही बी खातात, म्हणून हा रायता बनवला होता. आणि हा रायता कशाचा आहे माहिती का तुम्हाला? तुम्ही कधी रायता खाल्ला असेल तर छान लागतो म्हणजे. तर तुम्हाला दाखवते, याच्यामध्ये भोपळा टाकला आहे, आपला दुधी भोपळा असतो ना तो याची टेस्ट एकदम भारी आहे. याच्यात मिरची बिरची टाकलेली आहे. हा भोपळा आहे, तर हा भोपळ्याचा रायता आहे. तर आता मी एकटीच जेवती आहे, कारण नवरा आलाच नाही. येतो येतो म्हणला ना, आला नाही. इथं मी बनवत आहे मॅगी. झटपट 2 मिनिटात मॅगी असं म्हणतात, पण ही 2 मिनिटात होते का हो? नाही, 2 मिनिटात मॅगी होत नाही. ही साधी मॅगी बनवली मी एकदम, त्याच्यात काही गाजर हे नाही आहे, म्हणजे ते काय वाटाणे गाजर अजून काय काय टाकतात ते टाकलं नाही आहे. फक्त मॅगीमध्ये जो मसाला होता तेवढंच टाकलं आहे. इकडं आहे चहा. चहा प्यायचा आहे आता, कारण आत्ता 5:30 वाजून गेलेत. एवढी मॅगी कोण खात असेल पहा.
नवरा म्हणतो माझा का मशीन घेतली तू, 6000 रुपये खर्च केलेत मशीनला आणि काही काम पण नाही करत. तर तुम्ही सांगा, आत्ता मी स्वतःच्याच गाऊनला इथे टीप मारतीये, कारण बाहेर 40 रुपये द्यायला लागतात. तो स्वतःचंच काम तर करते ना. पहा, इथं एक कोंबडीला अंड द्यायचं होतं आणि आतल्या घरात गेली आणि सगळं माझं सामान पाडून टाकले.